नमस्कार. मुक्ताचं काही न ऐकता अभिषेक आणि कोमलने साखरपुडा केलेला असतो. त्या दोघांनी एकमेकांच्या बोटामध्ये रिंग घातलेले असतात. सावनी मात्र खूपच खुश असते. सावनी म्हणत असते, मुक्ता मुक्ता मुक्ता, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. मुक्ता, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कोणत्याच गोष्टीत यशस्वी होऊ देणार नाही. माझे खूप हाल केलेस, मला या घरातून धक्के मारून बाहेर काढलंस, माझा अपमान केलास. खरं सांगायचं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. आता मात्र बस झालं मुक्ता, आता काही झालं तरी तुला या पापाची शिक्षा भोगावीच लागेल आणि ती सुद्धा मी देईन त्या प्रकारे. नाही ना तुझ्या या लाडक्या नंदेचं थोबाड रंगवलं तर नावाची सावनी नाही मी. सगळ्यांच्या समोर तिला मान खाली घालायला लावणार आहे. अर्ध्यातच लग्न मोडेन आणि तिच्या आयुष्याची वाट लावेन. मुक्ता मुक्ता मुक्ता, तू कितीही प्रयत्न कर पण मी मात्र तुला काही केल्या यशस्वी होऊच देणार नाही. इकडे रात्री आपल्याला असं पाहायला मिळतं, मुक्ता शांत बसलेली असते. त्यावेळेला सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्ही माझं का ऐकत नाही? अहो तो अभिषेक खरंच खूप चांगला मुलगा आहे, तुम्ही प्लीज त्याच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर तुम्हाला काय वाटतं, कोमलचं चांगले झालेलं मला सुद्धा आवडणारच आहे ना? मी काही मुद्दाम नाटकं करेन? तुम्हीच सांगा ना मला. तुम्हाला असं वाटतंय का मी मुद्दामून हे सर्व करते? नाही सागर, मला हे सर्व मुद्दामून करून काय मिळणार आहे? सागर, तुम्ही जर का माझ्या मनाचा विचार केलात ना तर तुम्ही असं बोलणारच नाही. माझ्या मनात सुद्धा असं काहीच नाही सागर. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी कोणत्याच गोष्टीमध्ये तुम्हाला साथ दिली नाही असं नाही, पण तुम्ही मात्र मी एवढं तुम्हाला ओरडून ओरडून सांगतीये तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवतच नाही. तुमचा विश्वास कुणावरती? तर या बाहेरून आलेल्या मुलावरती. खरं सांगायचं तर काय तुम्ही त्याच्याबद्दल जाणता? सांगा ना सागर, तुम्हाला काय माहिती आहे त्याच्याबद्दल? खरं तर तुम्ही त्याची नीट चौकशी सुद्धा केली नाहीत. सागर, तुम्ही तुमच्या बहिणीचा हात त्या मुलाच्या हातात देणार आहात, तरी सुद्धा तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही खूप घाई करताय? सागर, तुम्हाला असं वाटतंय का मी कोमलच्या आयुष्याशी खेळते म्हणून? मला कोमलचं चांगलं झालेलं नको आहे? अहो मला दिसतंय कोमल आपली त्या मुलाच्या प्रेमात आहे.
तिला त्या मुलाशी लग्न करायचं आहे, पण मला काय दिसतंय याचा कुणी विचार केलात? मला जे दिसतंय त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतेय ना की हा मुलगा खरंच खूप वाईट आहे, हा मुलगा या लायकीचाच नाही. पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. तुम्ही सगळ्यांनी ठरवूनच टाकलंय की मुक्ता हे सर्व मुद्दामून करते. आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा, पण जमलं तर कोमल कोमलचं आयुष्य वाचवा, कारण कोमलच्या आयुष्याची खूप मोठी वाट लावताय तुम्ही. तेव्हा मात्र सागर काही बोलणार तेवढ्यात मुक्ता बोलते, सागर राहू देत, मला तुमची गोष्ट पटणार नाही आणि माझी गोष्ट तुम्ही पटवून घेणार नाही, त्यापेक्षा विषयच थांबूया. आणि मुक्ता झोपी जाते. सागर मात्र झोपायचा प्रयत्न करत असतो, पण त्याला मात्र झोपच लागत नसते. तो म्हणत असतो, मुक्ता जे काही बोलल्या ते खरं खर खरंच बोलल्या, कारण आज मुक्ताच्या तोंडून जे काही निघालं ते काही चुकीचं नव्हतं. खरं म्हणायला गेलं तर मला खूपच वाईट वाटतंय की मी मुक्तावरती विश्वास नाही ठेवत आहे, पण मला मात्र मुक्तावरती विश्वास ठेवायला पाहिजे. आज मात्र मला मुक्तावरती विश्वास ठेवणंच खूपच गरजेचं आहे, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निसटल्यासारख्या होतील. तेव्हा तो म्हणतो, मुक्ता एवढ्या जर का ओरडून ओरडून सांगतायत की हा मुलगा खरोखर चांगला नाही, तर मला ते शोधून काढलंच पाहिजे आणि कोणालाही न सांगता. इकडे सकाळी सकाळी सागर अभिषेकच्या पाठीवर असतो. त्याने पूर्णपणे वेषांतर केलेलं असतं आणि तो अभिषेकच्या पाठी पाठी जात असतो. अभिषेकने कुणाचा तरी अर्ध्या वाटेत हात हातात घेतलेला असतो आणि चालत असतो. तेव्हा मात्र सागरला खूप मोठा धक्का बसतो. सागर पुढे पुढे जात असतो आणि अभिषेक शेवटी गाडीजवळ थांबतो आणि त्याच्या बायकोला बोलतो, हे बघ मी सांगतोय ना, मी हे लग्न मुद्दामून नाही करत आहे, याच्यामुळे खूप पैसा भेटणार आहे आणि त्याच पैशासाठी मी हे लग्न करतोय. तुला कळतंय का, मी काहीच मुद्दामून करत नाही. तू प्लीज बाहेरगावी जा, मी तिच्याशी काही लग्न करणार नाही, अर्ध्या वाटेत मी हे लग्न मोडणार आहे. मला फक्त आणि फक्त लवकरात लवकर पैसा पाहिजे, पैसा, आणि त्या मुक्ताचा बदला घ्यायचा आहे मला. तिने असंच भर चौकात मला कान फडवलं होतं. तेव्हा मात्र सागरची खूपच सटकते आणि सागर मूळ वेशात येऊन त्या अभिषेकच्या समोर जातो आणि अभिषेकला कान फडवतो. अभिषेकला बोलतो, तू माझ्या बहिणीला फसवण्याचा प्रयत्न करतोयस, माझ्या तुला लाज कशी वाटली नाही? तू असा कसा काय वागू शकतोस अभिषेक? तेव्हा अभिषेक बोलतो, एक मिनिट, तुम्ही का चिडताय माझ्यावरती? तेव्हा लगेच सागर म्हणतो, खरंच तुला कळलं नाही का मी का चिडतोय ते? अरे गप्प बस, अरे नालायक माणसा, तुझ्यामुळे माझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट लागली असती, तिच्या आयुष्याची माती केली असतीस तू, आणि तू असं बोलतोस? अरे लाज कशी वाटली नाही? स्वतःची बायको जिवंत असताना तू माझ्या माझ्या बहिणीजवळ लग्न करण्याची स्वप्न रंगवतोयस आणि अर्ध्या वाटेत ते लग्न मोडणार आहेस. आता मात्र मी तुला सोडणार नाही. आणि सागर त्याची कॉलर धरतो आणि बायकोला सुद्धा त्याच्या पाठोपाठ यायला सांगतो, नाहीतर तुझ्या नवऱ्याचा जीव घेईन. तेव्हा अभिषेकची बायको त्याच्या पाठोपाठ आलेली असते. सागर ओढत ताणत अभिषेकला आणतो आणि मुक्ताच्या पायावर घालतो. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही अगदी खरं बोलत होतात, या नालायक अभिषेकचं लग्न झालंय. काल रात्री मी खूप विचार केला मुक्ता, तुम्ही प्रत्येक वेळेला सत्याचीच बाजू घेत आलात आणि आज तुम्ही असत्याची बाजू घ्याल असं होऊच शकत नाही. खरं तर मुक्ता मला माफ करा, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला खूप वेळ दवडला, पण जे काही होतं ते चांगलंच होतं असं म्हणतात ना, तेच खरं. आणि आज मात्र मला त्या गोष्टीचा खूपच आदर वाटतोय, का तर मुक्ता तुमच्यामुळे माझ्या बहिणीच्या आयुष्याचं माती होताना वाचली. हे ऐकून काजल कोमल लगेच अभिषेकच्या जवळ जाते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक का तू असं वागलास? मी काय वाईट केलं होतं अभिषेक की तू माझ्याशी एवढा वाईटपणा केलास? अभिषेक मी तुला कधीच माफ करणार नाही दादा, याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जर का अभिषेकच्या विरोधात सागरने पोलीस कंप्लेंट केली तर अभिषेक सावनीचं नाव घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.